शहर मध्य मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांच्या प्रचारार्थ मोदी परिसर तसंच श्यामानगर परिसरात कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांनी तौफिक पैलवान तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही तळागाळातील नेते आहात, तुमचं काम आम्हाला माहिती आहे, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहोत अशी ग्वाही दिली.
तौफीक भाई को हम बुला कर इनकी मीटिंग लिया जा रहा है और सब हम मिलकर उनका साथ देंगे और उनको जीत कर लाने की कोशिश करेंगे. और जितने भी लोग यहाँ बैठे हैं, मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ. आए हुए सभी मेहमानों का शुक्रिया अदा करता हूँ. ये इलेक्शन की जो मीटिंग ली गई है, इनका चिन्ह है सेब सफरचंद. आप इसी पर मोहर लगाकर उनको जिता को लाने की कोशिश करेंगे, यही मैं उम्मीद करता हूँ सबसे.
आम्हाला उपरा उमेदवार नको, आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे अशा प्रतिक्रिया देखील नागरिकांनी व्यक्त केल्या.
येणाऱ्या वीस तारखेला दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तौफिकभाई पहलवान शेख यांचं चिन्ह आहे सफरचंद ॲपल, दहा नंबरचा अनुक्रमणिका आहे आणि तो बटन दाबून अ, तौफिक पहलवान यांना प्रचंड बहुमताने विजय करावा.
तर तुम्ही ते विचार करून उमेदवार कोण आहेत हे विचार करा. पक्ष वगैरे त्यापेक्षा आपण उमेदवार कुठला काम करतो ह्यावर विश्वास ठेवून उमेदवाराला निवडून द्यावं. तर मी माझ्याकडनं तुम्हाला एकच विनंती करतो की तौफिकभाई शेख यांना सफरचंद चिन्हावर शिक्का मारून किंवा बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावे.
दरम्यान यावेळी बक्कर कसाब जमातीचे चांदसाब, बाबूभाई, इब्राहिमभाई, नारायणराव, मोहन एडेलू, नबीलाल नदाफ, मोहसिन शेख, बाबू कमलापुरे यांच्यासह मोदी परिसर तसंच श्यामानगर परिसरातील रहिवाशांची उपस्थिती.